सर्वांना माझा जय महाराष्ट्र. परत जुन्या घरी परत आलोय मी. रस्ता चुकला होता, रस्ता चुकला असताना आता रस्ता सापडला, आम्ही परत पहिल्या जुन्या घरी परत आलोय. आपल्या सर्वांचे आभार मानतो की आपण मला परत आपल्या पदरात घेतला. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवराय, आई तुळजाभवानी, तसेच आपले सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी वंदन करून, डॉक्टर बाबासाहेब यांच्या चरणी वंदन करून, आपल्या राज्याचे उद्योगमंत्री, रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब, मी ज्यांचा पूर्वीपासूनचा सहकारी किंवा कार्यकर्ता म्हणून होतो ते आप्पासाहेब बारणे, माझे मित्र महेंद्र शेठ दलवी, व्यासपीठावर बसलेले या कर्जत खालापूरचे लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे, या व्यासपीठावर बसलेल्या महिला आघाडीच्या नेत्या अंजुताई, या तालुक्याचे दोन्ही तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख यांना माझा सर्वांना जय महाराष्ट्र. मी जास्त बोलणार नाही कारण माझं ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे डॉक्टरांनी मला मनाई केली, कारण पारा चढला का पारा चढत जातो, त्यामुळे आणि आप्पाने सांगितलं दोन मिनिटापुरता. आप्पा, मला अभिमान आहे मी परत या पक्षात आलो. पंचवीस वर्ष शिवसेनेची जबाबदारी स्वीकारली होती, चांगलं काम केलं. मागच्या पाच वर्षामध्ये थोडीशी भांड्याला भांडा लागतं, तर ते भांडे दुसऱ्याने आपटली, पण ते आमच्या दोघांच्यात काही भांडण नाही. वाद आमचा काहीच नव्हता, पण ज्याला ते वाद घालायचं होतं तो घालून मोकळा झाला. मी नाव घेईन त्याचं स्पष्ट, जो नाचा आहे, ज्यांनी आयुष्यात कधी राजकारण केलं नाही, आदेश बांदेकरनी आमच्यात भांडणं लावली, दोघांना चढून दिले, पण त्याच्यात वाईट कोणाचं झालं त्याचंच झालं, आमचं काही नाही झालं. दोघंही तिथे जाऊ. मी दोन हजार नऊला साहेब विधानसभा लढलोय, नाहीतर महेंद्र शेठ पण आमदार नसते तर मीही कधी लढलो नसतो. परिस्थिती अशी होती, तीन वेळा साटम साहेबांना आम्ही निवडून दिले, चौथ्यांदा परत राहिले, पाचव्यांदा परत मलाच पाहिजे. साहेब, आम्हाला या कर्जत खालापूरची जनता भोली आहे, ज्याच्यावर भरोसा टाकतो आम्ही टाकतो.
पण जर आमच्या वाटेत जर जास्त आडवा यायला लागला तर त्याला आम्ही कापायला पण कमी पडत नाही. परिस्थिती कशी आहे, मी त्यांना हजार वेळा सांगितलं की साहेब आता आमच्याकडं तुम्ही ठीक आहे, पहिले हुशार नेते होता, आता आमच्याकडे तरुण पोरं तयार झाली तर कोणाला तरी एक चान्स द्या. तर त्यांनी ते नाकारलं आणि उलट आम्हाला म्हणतात की तुम्ही तिकीट तर सोडा, याच्या पुढे माझ्या मुलीची भांडी घासायला लागतील. हे शब्द ऐकल्यानंतर मी ऐकणारा शिवसैनिक नाही, मी बाळासाहेबांचा कडवा शिवसैनिक आहे. मी त्यांना तिथंच चॅलेंज केली, ज्या दिवशी तुला रत्नागिरीला पाठवीन त्या दिवशी बापाचं नाव सांगेल. मी तसं केलं, त्याच्यापेक्षा मी पाचशे मतं जास्त घेतली साहेब आणि त्याला रत्नागिरीला पाठवलं. म्हणून आज महेंद्र शेठ आमदार झाले, कारण तिकीट मिळालंच नसतं कोणाला, कारण ज्याच्या नशिबात असतं त्यालाच ते मिळतं आणि ज्याच्या नशिबात तोच आमदार होऊ शकतो. मी दोन वेळा विधानसभा लढवली, मध्यंतरी त्यांनी गद्दारी केली, मी चौदा वेळा मला तिकीट दिलं, महेंद्र शेठ गप्प होते, हो बोलले, भाई गायकर साक्षी आहे, पण तिथे दोन ना-, नालायक निघाले, त्याचं नाव घेत नाही मी, एकाचं नक्की घेईन, काटम साहेब आणि दुसरे शेका पक्षाचे दोन कार्यकर्ते, ते सगळ्यांनी महेंद्र शेठकडे आले आणि त्यांना चढवलं. काय असतं, तोटा दोघांचाही झाला, तिसऱ्याचा फायदा झाला. लोकांना चढवलं, पण शेवटी लास्टला परमेश्वर लांब नाही, त्यांचे पत्ते ते भोगतात. आज ते कुठे ना आम्ही कुठे हो. जरी मी दोन वेळा विधानसभा लढलो तरी मी तसाच ताठ उभा आहे, मी वाकलो नाही, कोणाला वाकणार नाही. मी निष्ठेने काम करतो, ज्या ठिकाणी जाईन तिथे निष्ठेने काम करीन. पाच वर्ष राष्ट्रवादी बरोबर होतो, आमच्या दोघांचं काही नाही, पाच वर्ष एकामेकी बोलत होतो, पण आम्ही कधीच एकामेकाला स्वीकार केली काय केली, जी कामं असतात त्यांनी कामं केली, चांगली कामं केली, त्याच्याबद्दल चांगलं बोलायला पाहिजे. आज सुद्धा तरुण नेतृत्व हे काम करत असेल, एवढी कधी आमच्या मतदारसंघात साहेब कामं झाली का? चांगली कामं झालेली आहेत, तरुण पोरग काम करतो, त्याला आपण सपोर्ट दिला पाहिजे. म्हणून मी पक्षात परत प्रवेश केला. अख्खी फॅमिली माझ्या कर्जत खालापूरमधून आज कमीत कमी साहेब तीन हजार लोकांनी, ये तो ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे, आता काहीच नाही. माझे दोन सहकारी, एकाची मिसेस जास्त आजारी आहे, तो बँगलोरला घेऊन गेलाय, उल्हास बोडके, तोही गणपतीनंतर प्रवेश करणार आहे. आणि अमोल बांदल, ते पण कुठे बाहेर आहे दौऱ्यानिमित्त, त्यामुळे तेही प्रवेश करणार आहे. याच्याबरोबर अजून काही नेते आपल्याकडे येणार आहेत, राष्ट्रवादी असतील, बीजेपीचे असतील, सगळ्यांना घ्यायचा आम्ही प्रयत्न करू. आमची एकच इच्छा आहे महेंद्र शेठ, तुम्हाला माझी नम्रतेची विनंती, यापुढे जसं आता पाच वर्षात तुम्ही कामं केली तसेच जनतेची कामं करत राहा, आमचा आशीर्वाद आहे. कधी कोणाला विसरू नका, विसरल्यानंतर टाटमची परिस्थिती तशी व्हायला नको आपली.
हा माझा सल्ला आहे साहेब. दुसरी गोष्ट, आमची एक तुम्हाला विनंती, उद्योगमंत्री आहात आपण, मी युनियनचा नेता आहे, मी युनियनचं काम करतो, माझ्या पाच सहा कंपन्यामध्ये युनियन आहे. आमच्याकडे फक्त एकच परिस्थिती अशी आहे की प्रत्येक कंपनीमध्ये साहेब सत्तर टक्के बाहेरचे लोक कॉन्ट्रॅक्टर आहेत. स्थानिकांना कुठेतरी काम मिळालं पाहिजे. आमची विनंती आहे, आपण सर्वांनी सर्व कंपनीच्या मालकांना, मॅनेजमेंटला बोलून घ्यावं आणि त्यांना सांगावं की ठीक आहे, आमच्या लोकांना जे काम जमत नसेल ते नका देऊ, पण जे पोरं काम करत त्यांना ती कामं दिली पाहिजे. यासाठी आपण थोडासा पुढाकार घ्यावा, ही आमची नम्रतेची विनंती आहे. आज माझ्याबरोबर माझ्या ग्रामपंचायतीमधले सगळे पोरं, तरुण पोरं असतील, वयस्कर असतील, सगळ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. एकनाथ शिंदेचं काम, महेंद्र शेठचं काम आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद. आपणचा मी जुना सहकारी आहे. आपा पाच वर्ष मागच्याही तुमच्याबरोबर होतो, राष्ट्रातील होतो तरी तुमच्याबरोबरच होतो, ज्या वेळेला शेवटपर्यंत तुमच्याबरोबर राहणार. त्यामुळे तुम्ही काळजात ठेवा, कोणाचं त्यामुळे टेन्शन नाही. आपणचा आशीर्वाद आम्हाला नेहमी असतो. सावंत साहेब, आमची एकच इच्छा आहे की आपलाही आशीर्वाद आमच्या लोकांच्या बरोबर राहावा, माझ्याबरोबर नाही, सर्वांच्या बरोबर राहायला पाहिजे. तरुण मुलांना कुठेतरी नोकऱ्या, कॉन्ट्रॅक्ट मिळावी, ही एवढी इच्छा आहे. बाकी जास्त काय बोलणार नाही, कारण मला ऑफिसला डॉक्टरांनी मला मनाई केली. महेंद्र शेठ माझे जुने सहकारी आहेत, शर्यतीवाले आहेत आम्ही, त्यामुळे शर्यत कशी हाकलायची ते आम्हाला माहिती आहे. त्यामुळं महेंद्र शेठ, तुम्ही शर्यत नक्की जिंकणार. तुमची गाडी अर्धी रिकामी होती, आता आम्ही गाडी भरली, आता तुम्हाला काही टेन्शन नाही. त्याच्या पाठी आमचे जावई बसले, विश्वनाथ पाटील, सगळे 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 सोयरे, सगळ्या सोयऱ्यांना सगळ्यांना घेऊन आलोय. हा रताळ्याचा ताना नाही, आता वाढत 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 जातो सगळा. भाऊ नेहमी बोलायचे सुरेश लाड की तुमचा ताना एवढा मोठा नाही झाला की तो कधी कमीच पडत नाही. त्यामुळे हा ताना वाढणार, कमी पडणार नाही. आता काही लोक बोलतायत, माझा मुलगा सुद्धा, आम्ही आलो कोणाला सोडत नाही, आलो तर सगळे जाणार नाही तर नाही. मग अख्खा फॅमिली सगळी घेऊन बरोबर आलो तुमच्या. माझा मुलगा पंचायत समिती सदस्य आहे, सगळ्यांना बरोबर आणले, कोणाला बाकी ठेवले नाही. आता यांनी सांगितलं होतं, उबाठाची लोक आली होती, अरे काय ते महेंद्र शेठ तिकडेच मिळणार नाही, ते मिळेल नाही मिळेल ती नंतरची गोष्ट. पण तुम्ही आम्हाला सांगून आम्ही तुमच्याबरोबर जाणार. तुम्ही एकाला तीन पाच वर्ष सांभाळला होता, आता ह्याला कुठं सांभाळायचा परत? नाता नाही गोता आणि कोण खायला नाता यांच्या नाता तर पाहिजे ना, भावकी तर सांगायला पाहिजे ना थोडीशी माझी भावकी ते, तुमचा नाताच नाही तर ह्याच्या लाता कोणी खायच्या? त्यापेक्षा आपला नात्यातला आहे तो बरा आहे. जास्त झाली सर्वांना नम्रतेची विनंती आपण सर्वांनी भरघोस मतांनी धनुष्यबाणाला महेंद्र शेठला निवडून द्या, एवढीच आपल्याकडून अपेक्षा करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.